राशीचक्रातील दुसरी रास वृषभ. या राशीचे प्रतिनिधी ग्रह म्हणजे शुक्र. सौंदर्य, कला, प्रेम, ऐहिक सुख यांचा अधिपती. वृषभ राशी पृथ्वीतत्वाशी संबंधित असल्यामुळे या राशीचे लोक स्थिर, व्यावहारिक आणि अतिशय संयमी असतात. स्वभावाचे वैशिष्ट्य. वृषभ राशीचे जातक हे स्थैर्यप्रिय असतात. एकदा काही ठरवलं की ते पूर्ण होईपर्यंत मागे हटत नाहीत. शांत, गोड बोलणारे, पण ठाम मताचे असतात. ते कोणत्याही गोष्टीत जलद निर्णय न घेता विचारपूर्वक पावलं टाकतात. प्रेमळ, संयमी पण हट्टी देखील असू शकतात. स्वतःच्या मतावर ठाम असतात. आवडीनिवडी आणि जीवनशैली. सौंदर्य, संगीत, कला, फॅशन, सजावट, स्वादिष्ट अन्न अशा गोष्टींची विशेष आवड असते. त्यांना आरामदायक, ऐशारामाचा आणि सुरक्षित जीवन जगायचं असतं. ते घर आणि कुटुंबकेंद्री असतात. घराच्या सौंदर्यात भर घालणं हे त्यांना आवडतं. बुद्धिमत्ता आणि करिअर. हे लोक खूपच मेहनती असतात. त्यांना पैसा, स्थिरता आणि समाजातील स्थान हवं असतं. त्यांना व्यवसाय, शेती, बँकिंग, फॅशन, संगीत, डिझाईन, वास्तुविद्या, शेअर्स मार्केट या क्षेत्रांमध्ये यश मिळते. कामात ते कधीच घाई करत नाहीत, पण जी कामं हातात घेतात ती पूर्ण चिकाटीने पूर्ण करतात. प्रेम आणि नातेसंबंध. वृषभ राशीचे लोक विश्वासू, समर्पित आणि प्रामाणिक प्रियकर, प्रेयसी असतात. एकदा कुणावर प्रेम केलं की ते संपूर्ण आयुष्यभर त्याला साथ देतात. त्यांना शारीरिक आणि मानसिक स्थिरता हवी असते, म्हणूनच जोडीदाराच्या निवडीत ते अत्यंत काळजी घेतात. पण काही वेळा ते थोडेसे हट्टी, दुराग्रही आणि इगोवाला वागणं करू शकतात. सकारात्मक गुण. संयमित, शांत, मेहनती, निष्ठावान, कलाप्रेमी, सौंदर्यदृष्टी असलेले, आर्थिकदृष्ट्या चतुर आणि बचत करणारे, अन्न, वस्त्र, निवारा यामध्ये उच्च दर्जा आवडणारे, कमजोर बाजू. हट्टी आणि बदल टाळणारे, काही वेळा आळशीपणा किंवा जास्त आरामाची हौस. मतांवर ठाम राहून इतरांचे ऐकायला कमी तयारी. भावनिक ठेच लागल्यास लगेच आत्ममग्न होतात. वृषभ राशीला उपयोगी उपाय. नेहमी योग आणि ध्यान केल्यास मानसिक स्थिरता टिकते. शुक्रग्रहासाठी शुक्रवारी दुधाने शिवपूजन करा. श्वास प्रश्वासावर लक्ष केंद्रित करणारे ध्यान लाभदायक ठरते. शुक्रग्रहासाठी शुक्रवारी दुधाने शिवपूजन करा. श्वास प्रश्वासावर लक्ष केंद्रित करणारे ध्यान लाभदायक ठरते. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्यासाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिना हा आश्चर्यांनी भरलेला असणार आहे. काही सुखद धक्के, काही मोठ्या संधी आणि काही शिकवण्या. तुमच्या आयुष्याला नवीन दिशा मिळू शकते, पण सतर्क राहणं तितकंच गरजेचं आहे. चला जाणून घेऊया वृषभ राशीचं संपूर्ण मासिक भविष्य. सामान्य ग्रहस्थिती आणि प्रभाव. या महिन्यात शुक्र आणि बुधाचे संयोग तुमच्या राशीच्या दृष्टीनं लाभदायक आहेत. विशेषतः शुक्र तुमच्या राशीत प्रेम, कला आणि विलास यांची अधिक ऊर्जा निर्माण करेल. सूर्याची स्थिती मात्र थोडी सावध राहण्याची गरज दर्शवते, विशेषतः कुटुंब आणि आरोग्याच्या बाबतीत.
नोकरी, करिअर. या महिन्यात कामाच्या ठिकाणी काही चांगले बदल दिसून येतील. तुम्हाला जबाबदाऱ्या वाढतील, पण त्यासोबत तुमच्या कामगिरीची प्रशंसा होईल. वरिष्ठांशी संबंध बळकट होतील. नवीन प्रोजेक्ट्स, नव्या जबाबदाऱ्या आणि प्रमोशनची शक्यता देखील दिसते. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ऑगस्टचा दुसरा आणि तिसरा आठवडा अनुकूल आहे. व्यवसाय. व्यावसायिक वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना वृद्धीचा आहे. नवीन करार, पार्टनरशिप किंवा विस्ताराचे संकेत आहेत. पण कोणतीही मोठी गुंतवणूक करताना नीट विचार करावा. विशेषतः अठरा ते ऑगस्ट पंचवीस दरम्यान कोणतीही घाई करू नका. जुने थकीत पैसे मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती. महिन्याची सुरुवात थोड्या खर्चिक स्वरूपाची असू शकते, पण शेवटपर्यंत तुमच्या हातात चांगली आर्थिक संतुलन असेल. शुक्राच्या प्रभावामुळे काही ललामसदृश वस्तूंवर खर्च होईल, पण तुमच्या मन शांतीसाठी ते गरजेचेही वाटतील. दहा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान अचानक लाभ होण्याची शक्यता. प्रेम व वैवाहिक जीवन. प्रेमसंबंध असलेल्या लोकांसाठी हा महिना रोमॅन्टिक आहे. एकमेकांशी संवाद वाढेल. काहींच्या नात्यांमध्ये स्थिरता येईल. विवाहासाठी विचार करत असाल तर सतरा व ऑगस्ट सव्वीस हे दिवस शुभ आहेत. विवाहित लोकांनी मात्र पार्टनरशी गैरसमज टाळण्यासाठी थोडं शांत राहणं गरजेचं आहे. कौटुंबिक जीवन. कुटुंबात काही जुन्या गोष्टींवरून तणाव निर्माण होऊ शकतो, विशेषतः मोठ्यांशी मतभेद. मात्र ऑगस्ट पंधरा नंतर घरात शुभकार्य, नवे निर्णय यामुळे वातावरण सकारात्मक होईल. वृद्ध व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही सावधगिरी बाळगावी लागेल. विशेषतः ताप, पचनसंस्था आणि डोळ्यांचे त्रास यामध्ये त्रास संभवतो. नैसर्गिक उपाय, वेळेवर झोप आणि संतुलित आहार यावर भर द्या. आठ, चौदा व ऑगस्ट एकवीस हे दिवस थोडे अस्वस्थता देणारे असू शकतात. शुभ तारखा तीन, नऊ, बारा, सतरा, सव्वीस व ऑगस्ट तीस हे दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहेत. या दिवशी महत्त्वाचे निर्णय घेणं, नवीन गोष्टींची सुरुवात करणं फायद्याचं ठरेल. सावध राहण्याच्या तारखा पाच, आठ, चौदा आणि ऑगस्ट एकवीस या तारखांना मानसिक अस्वस्थता, तणाव किंवा वादविवाद संभवतात. निर्णय घेताना किंवा संभाषण करताना संयम ठेवा. उपाय आणि सेवा. रोज सकाळी नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या पायांवर गुलाब वाहा. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर गूळ तुपाचा नैवेद्य दाखवा आणि श्री स्वामी समर्थचा जप करा. गरजूंना अन्नदान करा, आर्थिक समस्यांपासून सुटका होईल. ऑगस्ट महिना हा तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला शिकवणार आहे. तुम्ही मागे पाहून चालत होतात, आता समोर धावण्याची वेळ आहे. स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा ठेवा, कारण त्यांची कृपा तुमच्या प्रत्येक निर्णयामागे असेल. मित्रांनो, हे राशी भविष्य तुम्हाला कसं वाटलं? तुमच्या आयुष्यात जर हे बदल जाणवत असतील तर खाली कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा. आपल्या राशीवर स्वामींची विशेष कृपा राहो. आपण पुन्हा भेटू पुढच्या राशी भविष्यासोबत. तोपर्यंत सेवा, श्रद्धा आणि विश्वास. जय जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हे होतं वृषभ राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं सविस्तर राशी भविष्य. तुम्ही पाहिलत की या महिन्यात तुमच्या जीवनात नवे बदल, आव्हाने आणि काही चांगल्या संधी येणार आहेत. तुमचा संयम, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन या गोष्टी या महिन्यात अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. काही क्षण थोडे तणावपूर्ण वाटतील, पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थांच्या कृपेने संकटही वरदान ठरतात. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात प्रेम, आपुलकी आणि जवळच्यांशी समजूतदारपणा वाढवण्याचा योग आहे आणि म्हणूनच स्वामींना रोज नमस्कार करा. त्यांच्या नामस्मरणाने मन शांत आणि स्थिर राहील. जर तुम्हाला हे राशीभविष्य उपयोगी वाटलं तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करून सांगा.